Hi, hello and welcome back to our YouTube channel. So आम्ही झालो आहे रेडी, कारण उद्या आहे 6 डिसेंबर. उद्या 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. आणि आत्ता आहे 5 डिसेंबर, वाजलेत 11:30. तर ॲक्च्युली होतं असं की आम्ही जिथे राहतो, म्हणजे मी जिथे राहते वांगणीमध्ये, तिथे ना एक कमिटी आहे. जेवढ्या सोसायटीज आहेत तेवढ्या सोसायटींची एक कमिटी तयार झालेली आहे आणि तेवढे सगळे मिळून आम्ही रात्री 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यासाठी एकत्र जमतो. तर त्यासाठी आम्ही झालो आहे तयार. आम्ही आता जाऊ तिथे. मला तर वाटतं अर्ध्या तासात फक्त राहिलं आहे. इथे निधी पण आली आहे.
हाय.
आणि हां, जसं की आपल्याला एक सांगितले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर अगदी त्यांचं हे वाक्य घेऊन, त्यांचे हे विचार आत्मसात करूनच आमची जी संघटना आहे पंचशील सामाजिक संस्था, या संघटनेमार्फत हा विचार पुढे नेत अगदी 6 डिसेंबर रोजी आम्ही वही पेन हा उपक्रम राबवण्यात येतो. तो जो वही पेन आहे ते आम्ही 6 डिसेंबर झालं की नेक्स्ट डेला जेवढ्या वह्या जमा झाल्या, जेवढे पेन पेन्सिल जमा झाले, तेवढे आम्ही गरजू विद्यार्थ्यांना हे दान करण्यात येतात त्या वह्या वगैरे. आणि 6 डिसेंबर असो किंवा 14 एप्रिल असू दे किंवा समाज कल्याणाचं कोणतंही काम असू दे किंवा अजून काही गोष्टी, म्हणजे जसं की बुद्ध पौर्णिमा वगैरे, संविधान दिन, लोकांना संविधानाचं महत्त्व समजलं पाहिजे, हे सुद्धा आम्ही पंचशील सामाजिक संघटना ही संस्था हे काम करत असते. सो एक खूप छान आहे खरं तर की आम्हीसुद्धा त्या संघटनेचा एक पार्ट आहोत. छान वाटते. तर आता तरी आम्ही चाललो मानवंदना देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. ॲक्च्युली मी ना इथे सोसायटीमध्ये जो हॉल आहे, सोसायटीचा छोटासा हॉल आहे, तिथे मी आले. तिथे ना म्हणजे आधी तिथे मानवंदना देण्यात येईल, तिथे आम्ही वंदना घेऊ रात्री 12 वाजता. आणि इथून पुढे काय म्हणू शकतो आपण त्याला की अभिवादन रॅली आमच्या सोसायटीमधून पुढच्या सोसायटीमध्ये जाईल. तर आता ना इथे सगळेजण प्रिपरेशन करत होते, अजून करायचं आहे त्यांना, पण जास्त लेट झाला, म्हणजे अगदी 15 ते 20 मिनटं बाकी आहेत 12 वाजायला. तर त्याच्यामुळे ते लोकं गेलेत पहिला सफेद कपडे वगैरे घालायला. तर ते लोकं येतील आता आणि मग ते सगळं प्रिपरेशन करून टाकतील. इथे हार वगैरे काय आणायचं होतं ते इथे आणल्यात मेणबत्त्या. ह्या मेणबत्त्या आहेत आणि हे आहेत हार.
झालं आहे, ठीक आहे. मी पण आता जाते घरी, थोड्या वेळात खाली येईल परत आणि मग तिथून आम्ही जाऊ दुसऱ्या सोसायटीमध्ये. ठीक आहे. तर पप्पांना बोलवायला आले होते मी खाली आणि पप्पा मला इथेच भेटले. हे पण प्रिपरेशन करतात ॲक्च्युली. झालं एकदम आहे. मी चालले आता घरी. Bye bye. आम्ही निघालो. पप्पा ओरडणार आहेत कारण लेट झाला आहे. चलो.
ओ काका.
दिसतंय की नाही माहीत नाही, बट येस आम्ही ना आम्ही इथून तरी निघालोय.
हा चलतोय.
I hope.
हे जाऊ नको ग.
हे इथे दिसतोय.
गेल्या वर्षी मस्त विजायला नव्हत्या गेल्या वर्षी अजिबात.
गेली. वेट.
हवा सुटले ना. चला.
ते काय होतंय?
माझी ना विजली.
ओ भाई, हे आम्ही निघालोय खरं इथून. गेल्या वर्षी अजिबात विजली नव्हती, ह्या वेळेस ना भरपूर जास्त हवा आहे. ठीक आहे, मी व्लॉग बंद करते, थोडा वेळ नंतर चालू करते. ओके.
तिथं पोहोचल्याच्या नंतर.
माझी का घेतते मला कळत नाही.
माझी गेल्या वर्षी नव्हती विजायलेली. अरे मेन पाडलं रिटर्न.
हा, माझी विजली कशी आज.
चालेल चालेल.
इतिहास तेही ग्वाहीत बोलती, तेही ग्वाहीत बोलती, नाही हालती फुलती, आम्ही माणस माणसा जणू सोनिया सारखी, जणू सोनिया सारखी, माणुसकीलाच पारखी, उकी रान गावकी, गावकी न मारती, गावकी न मारती, होती आमुची मालकी.
पिढ्या पिढ्यांचं सुख नव्हतं इथल्या रातीत, नव्हतं इथल्या रातीत, साथी रोगाच्या साथीत.
The next day.
Good morning. इथे झाली आहे मी फ्रेश. आणि आज म्हणजे आम्ही काल लेट आलो खरं तर. किती वाजले होते आपले? 1:30 1:45 झाला होता.
एक एक
नाही, 1:45. 1:45 झाला होता खरं तर.
झाला होता काय? 1:45 झाला होता. झालेला.
माझी मम्मी मला करेक्ट करते. 1:45 झाले होते.
झाले होते.
हां, 1:45 झाले होते. तर त्याच्यामुळे रात्रीचं काही करता नाही आलं, म्हणजे घरामध्ये हार वगैरे घालता नाही आले. तर त्याच्यामुळे मॉर्निंगला घालायचं असं ठरवलं आम्ही लोकांनी. आणि झाली आहे मॉर्निंग, मी पण झाली आहे फ्रेश. आता
आता दीदी हार चढवणार आहे मूर्त्यांना.
ह्याचे जे फोटो होते आमच्याकडे ते सुद्धा आम्ही खाली ऑफिसमध्ये दिलेत, तर ते सुद्धा नाही आहेत. तर ते सगळं असं ना, तो जो जो स्पेस होता तो ॲक्च्युली रिकामा रिकामा वाटतोय. इथे आहेत,
सी सी
इथे फोटो होते तर ते ना रिकामे रिकामे वाटतात आता आम्हाला. जोपर्यंत आणत नाही तोपर्यंत आता तसंच होणार आहे. ठीक आहे,
हा मूर्ती आई बाबाला
हे अजून मोठा होईल यार.
नाही,
आता फक्त हे असं सेट तर केलंय मी,
फक्त पडायला नाही.
तसंच पकडलेला. हे असं मी सेट केलंय. फोटो असते तर मी खालीच ते सेट केलं असतं सगळं. ठीक आहे. ही जी संविधानाची प्लेट आहे ती प्लेट मला नाही, ती प्लेट मला पप्पांना दिली होती. पप्पांची ॲक्च्युली एक संस्था होती SC/ST welfare association, तर त्यांच्या थ्रू ते लोकं ना संविधानाची पाटी प्रत्येक गव्हर्मेंट ऑफिसमध्ये MTNLच्या ते लोकं बसवायचे खरं तर. तर आणि वेगवेगळे म्हणजे गाणी ठेवायचे किंवा नवीन नवीन काहीतरी प्रोग्राम्स ठेवायचे. तर त्यावेळेस पप्पांना ती पाटी भेटली होती संविधानाची.
पाठी म्हटलं.
चलो मी आता घेते वंदना.
पाया पड.
तोपर्यंत बाय
बाय बाय.
बाय.
आम्ही वंदना घेतल्यानंतर भेटूया.
जय भीम. जय भीम.
जय भीम.